हाय हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. घरी बसून खूप कंटाळलो होतो, त्याच्यामुळे आम्ही gardenमध्ये जायचं ठरवलं. gardenमध्ये आम्ही चालण्यासाठी गेलेलो, पण तिथे जाऊन प्लॅन चेंज झाला. मग आम्ही थोडा वेळ बसलो आणि मग मम्मीच्या मनात काय आलं की थोडासा व्यायाम करावा शरीरासाठी. तर आम्ही दोघींनी जाऊन व्यायाम केला. तिथे व्यायाम करण्यासाठी बऱ्याच मशिनरी आहेत. त्याच्यावर मग आम्ही थोडा वेळ व्यायाम वगैरे केला. लहान मुलांना खेळण्यासाठी प्लस मोठ्या माणसांना व्यायाम करण्यासाठी, चालण्यासाठी तलावाच्या बाजूला जागा आहे. बऱ्याच gardenमध्ये बऱ्याच सुविधा उपलब्ध आहेत. स्वच्छताही चांगली असते, त्याच्यामुळे गर्दीही जास्त असते. इतर वेळी सोडले तर संडेला खूप जास्त असते गर्दी. तर इकडे मी सुद्धा व्यायाम केला थोडा वेळ. त्याच्यानंतर मग आम्ही थोडा वेळ इकडे तिकडे फिरलो. व्यायामाचे अनेक फायदे आहेत. व्यायामामुळे आपलं शरीरसुद्धा हलकं होतं, चांगली झोपसुद्धा लागते आणि हाडंही मजबूत होतात आणि जो आपल्या बॉडीमध्ये जो काही आळस असतो तोही निघून जातो. पण व्यायाम हा रोज केला पाहिजे, मला तरी असं वाटतं. दिवसभरातल्या थकान किंवा आपण जी कामं करत असतो दिवसभर, त्याच्यानंतर जो थोडासा टाईम काढला जातो तो आपण एक निवांत टाईम म्हणतो, तो gardenमध्ये जाऊन भेटतो आपल्याला. त्याच्यामुळे रोज gardenमध्ये गेलं तरी छान वाटतं. खूप छान वाटत होतं gardenमध्ये. मग मी थोडंसं वॉक केलं आणि नंतर मग हे आहे आमच्या इथलं तलाव. तलावाच्या इथे दोन बदकसुद्धा आहेत, खूप छान आहेत, क्यूट आहेत. आणि त्याच्यानंतर मग आम्ही टाईम स्पेंड केला, थोडा वेळ गप्पा वगैरे मारलेत आणि मग ही आहे माझी मम्मा, माय मॉम, ब्युटिफुल लेडी. त्यानंतर आम्ही थोडंसं इकडे तिकडे फिरलो, थोडंसं शूट केलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो काकाच्या इथे जायला. मग काकाकडे गेलो, तिकडे थोडा वेळ टाईम स्पेंड केला, चहा केला, नाश्ता केला आणि घरी यायला निघालो. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला आणि कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं.